हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? आज मी डायरेक्ट पोहोचली आहे चांदबिबी का महल येथे. अहिल्यानगर शहरापासून पूर्वेला एक दहा किलोमीटर दूर अहिल्यानगर पाथर्डी रस्त्यावर नऊशे फूट उंचीच्या डोंगरावर चांदबिबीचा महल या नावाने ओळखली जाणारी ही अष्टकोनी वास्तू आहे. तुम्ही इकडे बाईक किंवा कारने पण येऊ शकता. या वास्तूला चांदबिबीचा महल म्हणा किंवा समाधी, निजामशाही स्थापत्यकलेचं एक उत्कृष्ट उदाहरण या थडग्याला स्थानिक पातळीवर चांदबिबी का महल म्हणून सुद्धा ओळखलं गेलं आहे. आणि ते एका लहान टेकडीवर आहे आणि आजूबाजूला बघाल तर ग्रामीण भागाचे एक दृश्य दिसते. असा एक मोठ्या दिमाखात उभा असलेला हा चांदबिबीचा महल, आसपासचे डोंगर आणि याच्या सौंदर्यात आणखीनच भर टाकतात.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? हे आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. हा भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.